वीस तारीखला विधानसभेचं इलेक्शन होऊ घातलेलं आहे आणि या कुडाळ मालवणमधून निलेशजी राणे हे महायुतीचे उमेदवार म्हणून रिंगणात उभे आहेत आणि उदयजी सामंत यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत दोनशे एकोणनव्वद एकोणऐंशी मतदारसंघामध्ये सामंतसाहेब एकच मतदारसंघ असा आहे महायुतीचा उमेदवार एकच ठरला दुसरं नाव केलं नाही सर्वांमध्ये एकच नाव निलेशजी राणे त्यामुळे इथे स्पर्धाच नव्हती त्यामुळे निलेशजी राणे पन्नास हजारापेक्षा जास्त मताधिकाने निवडून येतील हा आमचा विश्वास आहे परंतु तुम्ही या ठिकाणी आलात राणेसाहेब तर या ठिकाणी आहेतच या जिल्ह्यामध्ये संपूर्ण जे जे कार्यकर्ते आहेत ते राणेसाहेबांनी घडवलेले आहेत राणेसाहेबांच्या तालमीत तयार झालेले आहेत आणि हे सर्वच कार्यकर्ते गावपातीवरती काम करत आहेत तुमचे माझे संबंध आहेत नातेसंबंध आहे तुम्ही शिवसेनेमध्ये होता या जिल्ह्याचे पालकमंत्री होतं सुद्धा या जिल्ह्यामध्ये बरीच अफवा झाली की उदय सामंतांच्या आणि दत्तासंबंधांचे काही रिलेशन आहेत बहुतेक दत्तासमोर उपाटात जाणार थोडे प्रयत्न पण केले गेले पण तू माझं तुमचं राजकीय कधी भाषण झालं नाही आणि मी तेव्हाही सांगितलं भाई यालानी मी राणाहेबांचा माणूस आहे मी उद्धव साहेबांसुद्धा कोणाशीच बोलणार नाही मी कधीही येणार नाही आणि राजकीय तुमच्यानी म्हणजे तुम्ही मंत्री असताना सुद्धा माझ्या स्वार्थासाठी किंवा माझ्या कामासाठी तुम्हाला मी एकही फोन केला नाही कारण काय दुसऱ्याच्या पक्षात असताना उत्पादात राहू नये हे आम्हाला राणे शिकवलं शिकवलंय लक्षात घ्या शिकवलं आहे पण ज्यावेळी राणेसाहेब भाजपमध्ये गेले भाजपमध्ये गेले आपली महायुती झाली त्यातनंतर तुमच्याने आमचे अतिशय पूर्वीपासून संबंध आहे का तुम्हाला पण माहिती तुम्ही ज्या ज्यावेळी उभे राहिलात पहिल्यांदा राहिलात त्यामुळे तुमच्या आणि आमच्या जेव्हा होत्या रिलेशन कधी निर्माण झाले की आम्ही महायुतीमध्ये सर्वजण एकत्र आलो आहोत अर्थात तुमचे आमचे रिलेशन आले आणि त्यानंतर आमचं संबंध जे मैत्रीचे जे संबंध होते त्यानंतर तुमचे आमचे फोन चालू झाले परंतु आम्ही कधी असा विचार केला नाही की कुठलेही आपला स्वार्थ असेल तर कुठल्याही विरोधी पक्षाच्या मंत्र्याशी जावं त्याच्याशी जाऊन काम करून घ्यावं आपला स्वार्थ साधावा हे माझ्या मनामध्ये तरी कधी आलं नाही तुम्ही कधीच केलं असतं साहेब तुम्हाला एक सांगून जातो तुम्हाला तुम्ही पालकमंत्री होते आणि तुमचे भाईया माझ्या घरी आले आणि आमचा घुमड्याही मंदिरकडचा रस्ता खराब झाला आणि मला घरी रात्री दोन वाजता आले सगळी लोकही शिवसेनेची मी म्हटलं बाबा माझ्या घरी आलात तर हरकत त्यामुळे राणेसाहेबांबद्दल जर काय बोलत असाल तर इथून निघून जा मी खरं सांगतो त्या मला तुमचा रस्ता खराब झाला आहे पंचवीस लाखाचा निधी तो आणि तुम्ही मला शिवसेनेचे पालकमंत्री असताना आमच्या रस्त्यासाठी पंचवीस लाखाचा निधी मंजूर केला पण मी तो करून घेतला नाही कारण कोणतरी शिवसेनेचा येऊन नाळ फोडणार म्हणून मी ते काम थांबवलं <laughs> आणि मी भाजपमध्ये गेल्यानंतर तो करून घेतला लक्षात घ्या एक वर्ष पेंडिंग वेटिंग ठेवलं मी कारण तिथे बोर्ड लागणार तुम्ही मोठे बारा दाखवलात पंचवीस लाख दत्ता तुमचा पी आला तुम्हाला घरचे तुमच्या रोडला पंचवीस लाख सामान साहेबांनी दिले बसू दे बसू दे हरकत नाही लय लाय दिले परंतु मी तो दीड दोन वर्ष रस्ता तसाच ठेवला आणि ज्यावेळी आम्ही राणेसाहेब भाजपमध्ये गेल्यानंतर आपली सत्ता महायुतीमध्ये झाल्यानंतर नत नंतर, नंतर आम्ही तो रस्ता करून घेतला म्हणजे महायुतीने केला लक्षात घ्या त्यामुळे आज तुम्ही या ठिकाणी आलात निलेशजी या ठिकाणी काम करतात साहेब आणि मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो या महायुतीच्या सर्वच आपल्या पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने की शंभर टक्के महा महाराष्ट्रात आगळा युगळा विजय हा निलेशजी राणेंचा असेल आणि धनुष्यमान या निशानीवरती राणे राणेसाहेबांची नव्वदमध्ये दहश्यपाणी निशाणी होती आज निलेशजी ती निशाणी घेऊन उभी राहिलेले आहेत एक आगळा वेगळा विजय संपादन करून तुमच्याबरोबर आमचे निलेश राणे तुमच्याबरोबर काम करायला का विधीमंडळात जातील असा तुम्हाला मी या ठिकाणी विश्वास देतो आणि ही जी मिटिंग आहे ही मिटिंग खरंच आम्हाला माहीत मला तर काय माहीत नव्हती हो मी फक्त उपाटाचे प्रवेश घ्यायचं काम करतो मला आज आचऱ्याला बाळा चिंद्रकर म्हणजे आंग्रे गेलो होतो आचऱ्याला मला भाई मांदेकाचा फोन आला अकरा वाजता त्यावेळी मला आज आहेत खरंच सांगतो मी कुठल्या प्रक्रियेत नव्हतो मी अकराच्या नंतर आम्ही ही मीटिंग लोकांना फोन केल्याने सांगितली सांगितली परंतु तुमच्या या ठिकाणी पाहायला लागले तुम्ही ज्या ठिकाणी जाता राणेसाहेब ज्या ठिकाणी आहात आहेत त्या ठिकाणी आम्हाला अपयश आम्ही कधी बघणार नाही तुम्ही या ठिकाणी निरीजंना आशीर्वाद द्यायला आलात तुम्हाला पण मी शुभेच्छा देतो तुम्ही सुद्धा तुमच्या मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असे आमच्या सर्वच आमच्या कार्यकर्त्यांची तुम्हाला पण शुभेच्छा आहेत या ठिकाणी मी जास्त वेळ घेत नाही पण फक्त एक निलेशजी राणेंचा किस्सा सांगतो आज निलेशजी राणे एका साईडला घेतात राणेसाहेब एका बाजूला जातात आम्ही सर्व कार्यकर्ते वेगवेगळ्या बाजूला जातो आहे आणि ज्या ज्या गावामध्ये जातात उपाटाचे बै अनेक कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत आणि राणे साहेब हे तिनेही उमेदवार आहेत तुमचे केसरकल असतील नितेशजींचा तर सांगायचं विषय नाही हे तिनेही महाविकास आघाडीचे येथील तिनही उमेदवार मोठ्या मताधिक्याने मायुतीचे निवडून येतील